नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आंध्र प्रदेश कर्नाटकचा नवीन कांद्याचा रिपोर्ट, तसेच मित्रांनो आजचे देशातील तसेच राज्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत ज्या दक्षिण भारतातल्या कांदा बाजार समिती आहेत, ज्यामध्ये चेन्नई आहे, हैदराबाद आहे, बेंगलोर आहे, यांचे बाजारभाव. तर मित्रांनो, प्रथम आपण जाणून घेऊया चेन्नई येथील कांदा बाजारभाव. आज मित्रांनो चेन्नईला एकूण 60 गाड्यांची आवक दाखल झाली. त्यामुळे नवीन कांदा गाड्याची आवक ही 30 गाडी आणि जुना कांदा हा 30 गाडी अशा स्वरूपात दाखल झाला. ज्यामध्ये जो जुना कांदा आहे त्यामध्ये त्याला 4600 ते 5200 रुपये दर मिळाला. सेल हा जो जुन्या कांद्याच्या बाबतीत मित्रांनो स्लो आहे. <clears throat> त्यानंतर मित्रांनो जो कर्नाटकाचा नवा माल आहे त्याला 4000 ते 5000 रुपयापर्यंत दर निघाला. आंध्र प्रदेशच्या नवीन मालाला 2800 ते 3800 रुपयापर्यंत दर निघाला. मित्रांनो, आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला दर हा थोडा कमी आहे, कारण आंध्र प्रदेशचा बराचसा कांदा हा डॅमेज आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत हैदराबाद येथील कांदा बाजार भाव. हैदराबादला आज मित्रांनो कर्नूलच्या आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची 55 गाड्यांची आवक, महाराष्ट्राच्या 25 गाड्यांची आवक, तर बागलकोटच्या 10 गाड्यांची आवक ही दाखल झाली. त्यामध्ये एखादा लॉट हा 5200 रुपयापर्यंत गेला. त्यानंतर मित्रांनो जो सुपर बिग साईज कांदा आहे हा 4500 ते 5000 रुपये, मुक्कल कांदा 4000 ते 4100, मीडियम कांदा 3600 ते 3900, गोल्टा कांदा 3300 ते 3600, गोल्टी 2800 ते 3200 आणि जो जोड कांदा आहे हा मित्रांनो 1800 ते 2500 रुपयापर्यंत आज हैदराबादला विकल्या गेला. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. बेंगलोरला आज मित्रांनो जुन्या कांद्याचे 320 ट्रक दाखल झाले, ज्यामधून 64,818 कांद्याच्या बॅग ह्या दाखल झाल्या. त्यामध्ये काही लॉट मित्रांनो 4800 ते 5000 रुपये, बिग कांदा हा 4500 ते 4700 रुपये, मोक्कल कांदा 4000 ते 4500, मीडियम कांदा हा 3500 ते 4000 रुपये या दराने बेंगलोर येथे विकला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोरला आज कर्नाटकाच्या नवीन कांद्याची परिस्थिती. आज मित्रांनो बेंगलोरला कर्नाटकाच्या 220 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मुक्कल कांदा हा 4000 ते 4200, मीडियम कांदा 3500 ते 3800, गोल्टा कांदा 2500 ते 2000 ते मित्रांनो 3400 रुपये, गोल्ड कांदा 1500 ते 2800, पिकल कांदा 800 ते 1200 रुपये या स्वरूपात आज कर्नाटकचा नवीन कांदा हा बेंगलोरला विकल्या गेला आहे. त्यानंतर मित्रांनो जो जुना कांदा आहे बेंगलोरला, या जुन्या कांद्याच्या सेलमध्ये थोडं स्लो आहे मित्रांनो.
यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो, निफाडचं जर आपण बघितलं तर निफाडला आज 226 गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये उन्हाळा कांद्याला कमीत कमी 2101 रुपया, जास्तीत जास्त 4801 रुपया, तर सरासरी दर हे 4625 रुपये या दराने विकला आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगावला 325 गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून 4094 क्विंटल कांदा हा दाखल झाला. लासलगावला आज उन्हाळा कांद्याला कमीत कमी 3400, जास्तीत जास्त 4752, तर सरासरी दर हे 4550 रुपये एवढे मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार विंचूर. विंचूरला आज 150 गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी दर आहे 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4801 रुपया, तर सरासरी दर हे 4500 रुपये एवढे आज विंचूरला पाहायला मिळाले. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार पिंपळगाव. पिंपळगावला आज एकूण 501 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो कमीत कमी 3200 रुपये, जास्तीत जास्त 5551 रुपये, तर सरासरी दर हा 4750 रुपये एवढा मिळाला. आज मित्रांनो, पिंपळगावला आपल्याला कांदा बाजार भाव चांगल्या प्रकारे तेजीही पाहायला मिळत आहे. पिंपळगावला आज 5000 5500चा टप्पा हा कांदा बाजार भावाने जो मित्रांनो गाठला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत सायखेडा येथील कांदा बाजार भाव. सायखेड्याला आज 123 गाड्यांची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी 3653, जास्तीत जास्त 4799 रुपये, तर सरासरी दर हे 4651 रुपये एवढे निघाले. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातले कांदा बाजार भाव. मित्रांनो, आता दक्षिण भारतात नवीन कांद्याच्या मागणीत आता वाढ झाली आहे आणि जो जुन्या कांद्याचा मित्रांनो जो सेल आहे हा आता स्लो होत चाललेला आहे. कारण आता जुना कांदा हे आता जे आपले शेतकरी बांधव यांच्याजवळ मित्रांनो खूप दिवसापासून आहे, म्हणून त्याच्यामध्ये आता ज्या समस्या ह्या येत आहेत आणि त्यामुळेच आता ग्राहक हे नवीन कांद्याकडे वळले आहेत. म्हणून आपल्या आता हैदराबाद, आपण मित्रांनो चेन्नईला बघितलं, बेंगलोरला बघितलं, जे नवीन कांद्याचा जो जुन्या कांद्याचा मित्रांनो जो सेल आहे हा स्लो आहे आणि आता मोठ्या प्रमाणात नवीन कांद्या गाड्या ह्या दक्षिण भारतातल्या बाजार समित्यांमध्ये दाखल होत आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.